सगळे दिसतंय, कोणी हसत नाही, काय नाही. तर छान. आम्ही म्हणजे दादा आणि आम्ही गेले 3 दिवस हा प्रवास करतोय. सुरुवातीला आम्ही संभाजीनगरला आलो 20 तारखेला, तिथून मग आम्ही जालन्यात गेलो, जालन्यातनं मग आम्ही बुलढाण्यात गेलो, तिथून अकोल्यात गेलो आणि हा आजचा चौथा दिवस आहे आमचा. गेले 4 दिवस हा जो प्रवास केला आम्ही, त्याच्यामध्ये आम्हाला बऱ्याच गोष्टी बघायला मिळाल्या, ऐकायला मिळाल्या, काही नवीन गोष्टी शिकायला पण मिळाल्या. तर तुमच्याकडचा हा जो सगळा भाग आहे, हा विदर्भ भाग जो आहे आणि मराठवाडा, तर ह्या भागामध्ये खरोखर म्हणजे इतकी मोठ्या प्रमाणात शेती आणि इथली पिकं हे सगळं म्हणजे आमच्यासाठी तरी सगळ्या गोष्टी नवीन आहेत. आणि पण इथली माती आणि ह्या मातीविषयी, इथल्या प्रांताविषयी आम्ही सगळं ऐकून होतो की इथे फार सुंदर प्रकारे शेती होते. पण त्याच्यासोबतच एक आणखीन एक गोष्ट आम्ही ऐकत होतो की ती आत्महत्या. हे सुद्धा म्हणजे आम्हाला फार ते ऐकून फार वाईट वाटायचं की अरे एवढ्या मोठ्या प्रमाणात का इकडे होतात आत्महत्या आणि ह्याच्यामध्ये आपल्याला ह्यांना काही उत्तर देता येईल का? तर SRTच्या माध्यमातनं हे उत्तर आता ह्या भागात आलेलं आहे आणि जे शेतकरी SRT स्वीकारतायत ते ह्याचा कधी निर्णय घेऊ शकणार नाहीत. याचं कारण काय, तर त्यांचं शेत बघून त्यांना अगोदर आनंद मिळतो आणि तो आनंद त्यांना एक चांगल्या प्रकारची ऊर्जा देतो. एक म्हणजे ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी आहेत की शेतीवरती होणारा जो काय अमाप खर्च आपण करतो, म्हणजे नांगरणीसाठी असेल, विशेषतः जास्त करून नांगरणीसाठी, नंतर कोळपणीसाठी, खुरपणीसाठी, म्हणजे निंदणीसाठी हा जो खर्च आहे हा अमाप आपण करत असतो. हा आपल्या हातामध्ये, हा कमी करणं आपल्या हातामध्ये आहे. आणि मगाशी यांनी सांगितलं की शेतीवरती म्हणजे शेतमालाचा जो भाव आहे तो आपल्या हातात नाही, पण शेतीवरचा उत्पादन खर्च कमी करणं हा नक्की आपल्या हातामध्ये आहे. आणि SRT नेमकं तेच करतंय की उत्पादन खर्च जो आहे तो 50% कमी करून टाकतं. त्याच्यामुळे येणारं आणि उत्पादन तर वाढवतंच, म्हणजे उत्पादन खर्च कमी आणि येणारं उत्पादन डबल, ह्या दोन गोष्टींमुळे शेतकऱ्यामध्ये जी काय नवीन ऊर्जा मिळते, त्याला जो आनंद मिळतो, त्याच्या कुटुंबाची सगळी जी काय परिस्थिती सुधारते. तर ही परिस्थिती आपल्या ह्या सगळ्या भागामध्ये व्हावी यासाठी SRT तंत्रज्ञान खूपच फायदेशीर ठरणार आहे असं ते दिसून येतंय. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की शेती करायच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, पण त्यातली मुख्य पद्धत जी आहे, जी कायम आहे, ती म्हणजे नांगरणी. आजपर्यंत आपण कोणत्याही पिकासाठी एक गोष्ट करत आलो आणि ती सातत्याने करत आलो आणि ती म्हणजे नांगरणी. बरोबर की नाही? तुम्ही सगळे नांगरणी करता का? नांगरणी करता का तुम्ही? खोलवर नांगरणी पण करता का?
उन्हात जमीन तापत ठेवता का? ह्या सगळ्या गोष्टी आपण जेव्हा करतो आणि ह्या आपण पूर्वापार करत असून करत आलेलो आहोत, याच्यामुळे नुकसान काय झालं आपलं? तर आज आपण शेतीवरती बघतो की आपल्या कापसाला बोंडअळीचा त्रास वाढलेला आहे, हरभऱ्यात बघतो तर घाटनाळीचा त्रास वाढलेला आहे, कुठे हुमणीचा त्रास वाढला आहे, कुठे नेमॅटोडचा त्रास वाढलेला आहे. आणि उत्पादन जे आपल्याला यायला पाहिजे कापसाचं 7, 8, 10 क्विंटल, ते आता येत नाही. ते 2 क्विंटल मिळतंय, 4 क्विंटल मिळतंय, काही ठिकाणी 5 क्विंटल मिळतंय, म्हणजे ते खूप कमी झालेलं आहे. आणि ह्या सगळ्याला कारणीभूत काय आहे? तर कोणी सांगितलं की हे शेतीमधले शेतीचे म्हणजे जमिनीची सुपीकता का कमी झाली, तर कोणी सांगेल की रासायनिक खतं शेतकरी जास्त वापरतात, रासायनिक खतांच्या वापरामुळे जमिनी खराब झाल्या, हे उत्तर आपल्याला ऐकायला मिळतं. पण तुम्हाला माहिती आहे रासायनिक खतं तुम्ही का वापरता? कारण तुमचं पीक मागणी करतं. पीक जेव्हा जास्त मागणी करतो तेव्हाच तुम्ही बाजारात जाऊन ते खरेदी करता आणि टाकता शेतामध्ये. तुमच्याकडे काय भरपूर पैसे आहेत की तुम्ही सहज जाऊन बाजारातनं म्हणजे कृषी सेवा केंद्रामधनं ती खतं आणि कीटकनाशकं आणि ह्या सगळ्या गोष्टी विकत आणून शेतामध्ये मारायच्या म्हणून मारताय का उत्पादन वाढीसाठी? तर नाही. पण पीक तुम्हाला सांगतं की अरे आता माझ्यावरती रोग आलाय, मला ते वापरायलाच पाहिजे, कारण तुम्हाला पीक वाचवणं हे तुमचं मुख्य ध्येय आहे त्याच्यामध्ये. तर पण हे का करावं लागतं? कारण आपली आज जमीन अशक्त झालेली आहे. जमीन का अशक्त झालेली आहे? तर कारण आपण त्याच्यामध्ये सातत्याने जी नांगरणी करतो त्या नांगरणीच्या अत्याचारामुळे जमिनीत असलेले जे काय चांगले जीवाणू आहेत, जमिनीत असलेल्या चांगल्या बुरशा आहेत, गांडूळ आहेत, ही सगळी नष्ट होऊन जातात. आणि ही नांगरणीने गेल्या सातत्याने ह्या आपण एवढी जी वर्ष करतोय, जेव्हापासून शेती करायला लागलोय, तुम्हाला माहिती आहे पिढ्यानपिढ्या आपण शेती करतोय, त्याच्यामध्ये एकच गोष्ट आपण कायम करत राहिलो आणि ती म्हणजे नांगरणी. आणि ह्यानी फार मोठं नुकसान झालं. याचं कारण असं आहे की पिकाचं जे पीक त्याचं अन्न कसं खातं हे जर का आपण लक्षात घेतलं, आपल्याला असं वाटतं की आपण बाहेरून युरिया फेकला की तो पाण्यात विरघळतो आणि मग तो वनस्पतीला मिळतो, म्हणजे वनस्पती त्याच्या मुळाद्वारे शोषून घेते. पण आपण टाकलेले जे खत आहे, म्हणजे हे असं हाताने जेव्हा म्हणजे फेकून टाकतो किंवा कशाने म्हणजे नांगराने तुम्ही पेरत असाल पाबरीने बिबरीने कशाने, तर असं विरघळून खत सहज पिकाला मिळत नाही. त्या टाकलेल्या खतावरती जमिनीत असणाऱ्या सूक्ष्मजीवाणूंना काम करावं लागतं. त्याला वनस्पतीला जसं खाता येईल ना त्या स्वरूपात त्याचं रूपांतरण करावं लागतं आणि मगच ते त्या पिकाला लागू पडतं. त्याच्यामुळे आपल्याला वारेमाप खत वापरायला लागतं. म्हणजे एकदा खत वापरून चालत नाही, सातत्याने खत वापरल्यानंतर जेव्हा केव्हा चौथी पाचवी वेळ येते ना तेव्हा ते खत त्या पिकाला लागू पडतं. अशा प्रकारची ही म्हणजे ही त्याचं सगळं चक्र आहे. पण SRT मध्ये आपण जे हे एकदा जरी खत टाकलं तर ते लवकर पिकाला लागू का पडतं? कारण त्या जमिनीमध्ये तिथे असणारे जे काही जीवाणू आहेत ना, ते जीवाणू त्या खताचं रूपांतरण वनस्पतीला पाहिजे असलेल्या तिला खाता येईल अशा स्वरूपात करतात. जे नांगरणीमध्ये जे आहेत ते आपण त्यांना नष्ट करून टाकतो. नांगरणीने काय केलं आपण, जे पिकाला पोसणारे सूक्ष्मजीवाणू होते, जे पिकाला पोसणारे जे काय बुरशा होत्या, पिकाला पोसणारे जे काय गांडूळ होती, त्यांचं आपण आयुष्यच नष्ट करून टाकलं, त्यांना आपण पळवून लावलं. जे खरं आपल्या मदतीला आलेले असतात जीवाणू, आणि हे फक्त एवढंच आहे की ते डोळ्यांना दिसत नाहीत, ते सूक्ष्म आहेत, सूक्ष्म जीवाणू आहेत, ते सहज डोळ्यांना दिसत नाहीत आणि म्हणून त्यांचं महत्त्व आपल्याला कधी कळलं नाही किंवा आपल्यासमोर कुणी मांडलं नाही त्याचं. पण SRT मध्ये हा एक मुख्य बदल जो केलेला आहे की जमीन न नांगरता आपल्याला शेती करता येते. आणि न नांगरता जेव्हा आपण शेती करतो आणि अगोदरच्या पिकाची मुळं, ज्याला तुम्ही धसकटं म्हणता किंवा तणकटं म्हणता, ती आपण जागेला ठेवतो, ती जागेला आपण कुजवतो तणनाशकाच्या साहाय्याने, ती हळूहळू कुजतात आणि ती आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाची वाढ करतात, ते आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय पदार्थांची वाढ करतात. तर सेंद्रिय पदार्थ म्हणजे काय, तर अगोदरच्या पिकाचं मूळ हा सेंद्रिय पदार्थ आहे किंवा वाढलेल्या तणांची मुळं किंवा त्याची धसकटं हा सेंद्रिय पदार्थ आहे. ह्या सेंद्रिय पदार्थामध्ये सेंद्रिय कर्ब दडलेला असतो. ज्यांनी मगाशी विठ्ठल दादांनी सांगितलं की त्यांच्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब हा 0.2% होता, तो आता 1% वरती गेलाय. तर हा सेंद्रिय कर्ब ही भानगड काय आहे? सेंद्रिय कर्ब हा त्या शेतीचा आत्मा आहे. सेंद्रिय कर्ब ही शेतीची अशी मोजपट्टी आहे की त्याच्यामध्ये जमिनीची आपल्याला श्रीमंती मोजता येते, जमिनीची आपल्याला सुपीकता मोजता येते. हा सेंद्रिय कर्ब नांगरणीमुळे उघडा पडतो, सूर्यप्रकाशामुळे तो करपतो आणि सगळा हवेमध्ये निघून जातो. तोच SRT शेती पद्धती जेव्हा आपण करतो, म्हणजे जमीन न नांगरता आपण ती मुळं जेव्हा जागेला ठेवतो, जमीन ती नांगरत नाही, त्यामुळे तो कर्ब जो आहे तो आतल्या आत स्थिरावतो आणि त्याची वाढ होत राहते. म्हणजे जेवढी वर्ष तुम्ही जमीन नांगरणार नाही तेवढी वर्ष तो सेंद्रिय कर्ब वाढत जाईल, त्याचा स्टॉक तयार होत राहील, ती एक प्रकारची बँक तयार होत राहील ज्याच्यामध्ये सेंद्रिय कर्बाची ठेवण सतत ती वाढत राहील आणि त्याचा चांगला व्याज तुम्हाला पिकाची चांगली गुणवत्ता मिळून त्याचा तुम्हाला व्याज मिळत राहील. म्हणजे सेंद्रिय कर्ब वाढला की पिकावरती बोंडअळी येत नाही, सेंद्रिय कर्ब वाढला की तुम्हाला कीटकनाशकाच्या फवारण्या कमी लागतात, सेंद्रिय कर्ब वाढला की तुमची रासायनिक खतं कमी होतात, सेंद्रिय कर्ब वाढला की पिकामध्ये गोडी निर्माण होते किंवा त्या पिकाची जी क्वालिटी आहे ती क्वालिटी सुधारते. आणि हे सगळं काम जे आहे ते सेंद्रिय कर्बावरती अवलंबलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला सेंद्रिय शेतीपेक्षा सेंद्रिय कर्बाची शेती करायला पाहिजे.
आणि SRT पद्धतीमध्ये आपण सेंद्रिय कर्बाची शेती करतो, आपण आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढतो. आता आपल्याकडच्या सगळ्या जमिनी काळ्या कसदार जमिनी आहेत, म्हणजे त्या मुळातच त्यांच्यामध्ये सेंद्रिय कर्ब अगोदर खूप जास्त होता, चांगला होता, पण आता तो सगळा कमी व्हायला लागला आहे. हे त्याला एक मूळ कारण जे आहे ते म्हणजे नांगरणी आहे. आणि आपण उन्हात तापट जे ठेवतो जमिनी उन्हाळ्यामध्ये, हे एक त्याला मुख्य गोष्ट आहे की जमीन उन्हात तापट ठेवल्यामुळे तो सगळा करपून जातो. बघा ना की आपण आपल्या शरीरावरती ओरबाडे काढले तर आपल्या सगळ्या शरीरातलं रक्त वाहून जाईल. तसंच जमिनीमध्ये जेव्हा आपण तिला ओरबाडे काढू, तिला पाणी पाजू, त्यावेळेला तिची सगळी मातीची धूप होईल, तिचं असलेलं सगळं जे रक्त आहे ते वाहून जायला लागेल. आणि त्याच्यामुळे आपल्याला ही आपली ही जी आपण हिला म्हणतो ना जमिनीला भूमाता, काळी आई, तर ह्या आपल्याला त्या भावनेने आपल्या जमिनीची आपल्याला म्हणजे काय म्हणायचं शेती केली पाहिजे, तिला त्या दृष्टीने आपण बघितलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं ज्याच्यामध्ये हे जे आहे की सेंद्रिय कर्बाची वाढ केली पाहिजे आपण. तर SRT म्हणजे काय, आपण नुसतं SRT SRT म्हणतोय, तर SRT म्हणजे सगुणा रिजनरेटिव्ह टेक्निक. आता सगुणा काय आहे, तर सगुणा दादांच्या आजीचं नाव आहे, दादांच्या जे शेतीचं नाव आहे सगुणा बाग. आणि हे सगुणा बाग जे आहे हे कृषी पर्यटन केंद्र आहे. आपल्या देशातलं पहिलं कृषी पर्यटन केंद्र दादांनी तिथे निर्माण केलं. ते म्हणजे त्यांना त्यांनी जेव्हा जीवनाचा त्यांना ध्यास घ्यायचा होता आणि शेतकऱ्याला प्रतिष्ठा मिळत नाही. तुम्हाला माहिती आहे की आज आपण बघतो जिकडे तिकडे कार्यक्रमामध्ये शेतकऱ्यांना मागे बसवलं जातं, आणखीन जसं डॉक्टरला चांगला समाजामध्ये स्थान मिळतं किंवा वकिलाला स्थान मिळतं, त्या प्रकारचं स्थान आज शेतकऱ्याला नाहीये, आपल्या देशात तरी नाहीये. त्याच्यामुळे त्या शेतकऱ्याला ती प्रतिष्ठा कशी मिळेल याच्यासाठी दादांनी कृषी पर्यटनाची सुरुवात केली आणि त्याच्यामुळे आज देशभरामध्ये दादांना ओळखतात, देशाच्या पलीकडेही म्हणजे विदेशातही दादांना ओळखतात. तर अशा प्रकारची प्रतिष्ठा त्या कृषी पर्यटनाच्या माध्यमातून मिळते. हे सगळं सुरू केल्यानंतर ती सगुणा बाग म्हणून ही नेरळ गावी आहे, हे रायगड जिल्ह्यामध्ये आहे, म्हणजे मुंबईपासून 2 तासावरती आहे. आणि त्या 50 एकर शेतामध्ये ही सगुणा बाग वसलेली आहे. तिथे खूप शेतकरी येतात आणि त्या बागेमध्ये सुरुवातीला दादांना खूप अडचणी आल्या. भात शेती, आणि आमचं मुख्य पीक होतं भात शेती, तर भात शेतीसाठी मजूर मिळत नव्हते. भात शेतीसाठी आम्हाला ट्रॅक्टर आणि नांगरवाल्यावरती अवलंबून राहायला लागत होतं, कारण आम्हाला भात शेतीमध्ये नांगरणी आणि चिखलणी करायला लागते, चिखल करावा लागतो भात लावणीसाठी. तर ह्या गोष्टी मिळत नव्हत्या आणि वेळेवरती पाऊस येणं सुद्धा हे झालं होतं. ह्या सगळ्याला तोंड देत दादांना खूप म्हणजे त्या कष्ट घ्यायला लागले. तर ते मार्ग शोधत होते आणि तो मार्ग त्यांना 2018 साली सापडला आणि तो मार्ग म्हणजे SRTचा मार्ग. SRT तेव्हा दादांनी त्याला नाव दिलं सगुणा राईस टेक्निक.
कारण हे भातासाठी त्यांनी हे शोधलं गेलं आणि भातामध्ये ह्याचे पहिले प्रयोग झाले. पण जसं जसं की त्यांना फायदा दिसायला लागला तसं दादांनी शेतकऱ्यांना पण सांगितलं, अरे मला ह्याच्यात फायदा होतोय, मला काय तुम्हाला विक्री करायची नाही, काय नाही, तुम्ही पण हे करून बघा. शेतकरी करायला लागले, एकाचे दोन, दोनाचे तीन, तीनाचे चार, असे करत 100-200 शेतकरी असे आता गेल्या 12 वर्षामध्ये जवळजवळ 10,000 शेतकरी आता ह्या पद्धतीने शेती करतायत. आणि नुसतं भातासाठी हे तंत्रज्ञान होतं, ते आता 2015 पासनं पहिला प्रयोग ह्याचा प्रकाश खोब्रागडे म्हणून तुमच्या चंद्रपूरचे आहेत इथे मूल तालुक्यातले, त्यांनी ह्या कापसासाठी केला. आणि कापूस सुद्धा पीक ह्याच्यामध्ये येतंय, ह्याच्यामध्ये मका पण येतोय, भुईमुग पण येतोय, कांदा येतोय, सोयाबीन येतोय, ज्वारी, बाजरी, सगळ्या प्रकारची पिकं ह्या पद्धतीने घेता येतात. म्हणून ह्या तंत्राचं नाव आता सगुणा राईसवरनं सगुणा रिजनरेटिव्ह तंत्रज्ञान असं करण्यात आलं. आणि ह्याच्यातला हा रिजनरेटिव्ह शब्द इंग्रजी आहे, त्याचा मराठीत अर्थ असा आहे की पुनर्निर्मिती, पुनर्निर्माण करणे. म्हणजे आपली जमीन जर का अशक्त झालेली आहे तर त्या जमिनीमध्ये आपल्याला नैसर्गिकरित्या सूक्ष्मजीवाणूंची संख्या वाढली पाहिजे, नैसर्गिकरित्या तिथे गांडूळ यायला पाहिजेत, नैसर्गिकरित्या तिथे चांगल्या बुरशांची वाढ व्हायला पाहिजे, म्हणजे पुनर्निर्मिती. म्हणजे तिथे पक्षी यायला पाहिजेत, फुलपाखरं यायला पाहिजेत, मधमाशा यायला पाहिजेत, हे नैसर्गिकरित्या तिथे निर्माण व्हायला पाहिजेत. ह्याचा अर्थ म्हणजे तिथे पुनर्निर्मिती व्हायला पाहिजे. तर रिजनरेटिव्ह म्हणजे पुनर्निर्मिती. म्हणून SRT जमिनीचे पुनर्निर्मिती होते, तिथल्या शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये एक पुनर्निर्मिती होते, तो आनंदी होऊन जातो, त्याचं कुटुंब आनंदी होतं, त्याच्या शेतावरती वेगवेगळे शेतकरी भेटी द्यायला येतात. हे सगळी त्या भागातली जी काय म्हणजे आज म्हणजे इथे सगळं आपण आलेलो आहे हा पुनर्निर्मितीचाच प्रकार आहे. दादा तिकडून आले, तुम्ही वेगवेगळ्या जिल्ह्यामधनं आला असाल, तर कारण इथे काहीतरी पुनर्निर्मिती झाली म्हणून आपण इथे आलो. तर सगुणा रिजनरेटिव्ह तंत्रज्ञानाने ही जी काय म्हणजे आपल्या जमिनीचा ऱ्हास होत आहे किंवा होतो आहे तो भरून काढण्याची क्षमता ह्या रिजनरेटिव्ह तंत्रामध्ये आहे, ह्या पुनर्निर्मिती तंत्रामध्ये आहे. तर असं हे सगुणा रिजनरेटिव्ह तंत्रज्ञान म्हणजे SRT, या SRTचा हा पूर्ण फुल फॉर्म मी तुम्हाला सांगितला. तर ह्या SRT मध्ये नेमक्या तीन गोष्टी काय वेगवेगळ्या आहेत ज्या आपण पारंपरिक पद्धतीपेक्षा वेगळ्या करतो. पारंपरिक पद्धतीमध्ये आपण जमीन नांगरतो, SRT मध्ये आपण जमीन नांगरत नाही. नांगरणीसाठी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की प्रति एकरी तुम्हाला किती खर्च येतो. किमान 7,000 पासून 10,000 पर्यंत वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळे खर्च असू शकतात. ह्या अंदाजाने हा खर्च प्रतिवर्षी तुम्हाला येत असतो. इकडे तुम्हाला कधीच हा खर्च येत नाही. एकदा पहिल्यांदा नांगरणी केली की आयुष्यभर तुम्हाला जमीन नांगरायचीच नाहीये, त्याच्यामुळे हा सगळा खर्च जो नांगरणीचा आहे तो वजा होऊन जातो.
पारंपरिकमध्ये आपल्याला रोग आणि किडींचा त्रास सातत्याने आपल्याला भेडसावत राहतो आणि तो कमीच होत नाहीये. म्हणजे बोंडअळीचा त्रास दरवर्षी येतो, पण SRT मध्ये हा त्रास जो आहे तो हळूहळू कमी होऊन जातो. पारंपरिकमध्ये जे काय फळफांद्या जास्त यायला पाहिजेत त्या येत नाहीत, त्या कमी येतात. SRT मध्ये फळफांद्याची संख्या वाढते. SRT मध्ये त्या कापसाची उंची म्हणजे पिकाची उंची वाढते. नुसतं कापूसच नाही, मक्याची म्हणा किंवा वेगवेगळी जी पिकं आहेत त्यांची वाढ होते. त्यांच्या जी काय फळं आहेत म्हणजे मक्याचं कणीस आहे, त्या कणसामध्ये जे काय उभ्या ओळी असतात त्या ओळींमध्ये सुद्धा दाण्यांची संख्या वाढते. आणि एकूण म्हणजे पारंपरिकमध्ये समजा 12-13 उभ्या लाईनी असतील मक्यामध्ये, तर SRT मध्ये 17-18 दिसतात. तर असा वाढीव बदल दिसायला लागतो. कापसामध्ये जिथे 4 पाकळ्या असतील तिथे SRT मध्ये 5 पाकळ्या दिसायला लागतात. तर असा एकदम विभिन्न हा असा फरक जो आहे तो सहज डोळ्यांना दिसणार आहे असा दिसून येतो. ज्या वेळेला तुम्ही SRT कराल तेव्हा तुम्हाला तुमच्या बाजूचा शेतकरी आणि तुमचा शेतकरी याच्यामध्ये खूप तफावत दिसेल. अवकाळी पाऊस झाला की पारंपरिक शेतीमध्ये पाणी थपथपवून भरून राहतं, जे SRT मध्ये त्या पाण्याचा सगळा निचरा जो आहे तो जमिनीच्या पोटात होऊन जातो. कारण याचं असं आहे की SRT मध्ये पाणी जमिनीच्या पोटात झिरपण्याचं प्रमाण वाढतं, त्याच्यामुळे विहिरींचं पाणी वाढतं, त्याच्यामुळे बोरवेलचं पाणी वाढतं. म्हणजे आता परवा इथे काल तिकडे बुलढाण्यामध्ये पांडुरंग पाटील म्हणून एक शेतकरी होते बुलढाण्याचे, ते बुलढाण्याचे होते, तर ते तिथे आले होते. ते सांगत होते की आमच्या 55 वर्षाच्या आयुष्यामध्ये मी कधी माझी विहीर ओव्हरफ्लो होताना बघितली नाही, म्हणजे दुथडी भरून वाहते माझी विहीर. दुष्काळग्रस्त भाग असून सुद्धा त्यांच्या विहिरीचं पाणी वाढलं, कारण त्यांच्या आजूबाजूला म्हणजे 15-16 एकरमध्ये त्यांनी SRTचा वापर केला आणि त्यांच्या विहिरीचं जे पुनर्भरण आहे ते नैसर्गिकरित्या ते झालं, त्यांच्या इंच आणि इंच जागेमध्ये ते झालं. तर असे खूप वेगवेगळे बदल, वेगवेगळ्या चांगल्या चांगल्या गोष्टी, म्हणजे मी तुम्हाला ह्या सगळ्या चांगल्या गोष्टी सांगतो, तुम्हाला त्याच्यावर विश्वासच बसणार नाही, इतक्या ह्या चांगल्या गोष्टी ह्याच्यामध्ये घडतायत. तुम्हाला असं वाटत असेल की हा काहीतरी थाप सांगतोय, काहीतरी हा बोलतोय, पण तुम्ही इथे बसलेले हे जे काही आपले प्रतिनिधी शेतकरी आहेत किंवा पोहदरे आहेत इथले आपले, त्या सगळ्यांना विचारा की ह्याच्यामध्ये त्यांच्या आपण शेतावर पण जाणार आहोत, तिथे सुद्धा त्यांना तुम्हाला त्यांनी जो SRT केलेला कापूस आहे त्यातला बदल आणि आपण तुम्ही जो पारंपरिक करता त्यातला कापूस यातला बदल तुम्हाला सहज लक्षात येईल. त्याची उंची बघून, त्याच्या फळफांद्या बघून, त्याच्या कैऱ्याची साईज बघून, त्याच्या बोंडांची साईज बघून. तर असे वेगवेगळे बदल हे तुम्हाला केव्हा कळतील, ज्या वेळेला तुम्ही ह्याचा एक छोटासा प्रयोग तुम्ही तुमच्या शेतावरती ह्याचा वापर कराल. मला माहिती आहे तुमच्याकडे भरपूर मोठ्या प्रमाणात शेती आहे, प्रत्येकाकडे म्हणजे किमान 5 एकरपेक्षा तरी नक्की जास्त शेती असेल असं मी गृहीत धरतो. कारण आल्यावरती आम्हाला बघायला मिळालं की कोणाकडे इथे म्हणजे अकोला आणि यवतमाळमध्ये तर 100 एकर, 150 एकर, 200 एकरपर्यंत कोणाकोणाची शेती आहे, तर तुम्ही तुमच्या ह्या सगळ्या एवढ्या मोठी जी काय तुमची शेती आहे त्याच्यामध्ये थोडासा जर का भाग SRT साठी सुरुवात जर केली तर तुम्हाला पहिल्याच वर्षी पहिल्याच फटक्यामध्ये ह्याचा खूप वेगळा चांगला रिझल्ट म्हणजे तुमच्या उत्पादनामध्ये तुम्हाला वाढ झालेली दिसेल, तुमची जी रोगराई आहे ती कमी होताना दिसेल, असे चांगले चांगले बदल तुम्हाला हे बघायला मिळतील. तर SRT मध्ये आपण जमीन नांगरत नाही, आपण पहिल्या पिकाची मुळं आणि गवताची मुळं ती जागेलाच ठेवतो, ती जागेला मारतो, ती जागेला कुजवतो. त्याच्यामुळे काय होतं, ती आपल्या जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात सेंद्रिय पदार्थांची वाढ होते, त्याच्यातनं सेंद्रिय कर्ब मिळतो, सूक्ष्मजीवाणूंची वाढ होते. आणि तिसरी गोष्ट आपण जी करतो ते म्हणजे पिकांची फेरपालट करतो. म्हणजे मक्यानंतर मकाच नाही घेत किंवा कापसानंतर परत कापूस नाही घेत, सोयाबीन नंतर सोयाबीन घेत नाही, तर आपण पिकांची फेरपालट करतो. म्हणजे कापसानंतर आपण हरभरा लावतो किंवा मक्यानंतर आपण हरभरा लावतो किंवा सोयाबीन नंतर हरभरा असेल, सोयाबीन नंतर मका असेल, अशी वेगवेगळी जी पिकं आहेत यांची आपण फेरबदल करतो. असे ह्या तीन तत्वांवरती SRTचे जे तंत्र जे आहे ते अवलंबलेलं आहे. तर हे सगळं तुम्हाला पटायला पचायला थोडंसं कठीण जाईल, कारण नांगरणीवरती तुमचा भरपूर ठाम विश्वास असण्याची शक्यता आहे. पण तुम्ही विचार करा की ही नांगरणी जर का आपण सातत्याने अशीच करत राहिलो तर आज आपल्याला पुढच्या पिढीच्या हातामध्ये सुपीक जमीन देता येणं जवळजवळ अशक्य होऊन जाईल, फार कठीण होऊन जाईल, परिस्थिती येईल. आजच म्हणजे आपल्या म्हणजे आम्हालाच कालच आम्ही अकोल्यामध्ये होतो, तिथे सांगण्यात आलं की गावातले सगळे तरुण जे आहेत ते शहराकडे निघून चाललेले आहेत. गावात तरुणाई म्हणजे 20 घरांच्या मागे एक कुलूप आहे असं सांगण्यात आलं की, आणि हे तुमच्या भागामध्ये पण असण्याची शक्यता आहे. असंच आहे का तुमच्याकडे पण की तरुणाई शेतीमध्ये उतरते का? नाही. का उतरत नाही? तर ह्या कामाला एकतर प्रतिष्ठा नाही आणि ह्याच्यामध्ये कष्ट भरपूर आहेत, त्रास भरपूर आहे, कर्ज काढून शेती करावी लागते आणि ह्या सगळ्यातनं म्हणजे शेतकऱ्याच्या हातामध्ये नैराश्य, म्हणजे स्वतः शेतकऱ्यालाच वाटत नाही की माझ्या मुलाने शेती करावी म्हणून, म्हणून तो त्याला चांगलं शिकवून शहरामध्ये पाठवतो. तर हे सगळे जर का आपण शेती बंद करून जर का सगळी तरुण पिढी शहरामध्ये गेली तर पिकवायचं काम कोणी करायचं? ह्या सगळ्या वाढती लोकसंख्या जी आहे आपली भारताची, ह्यांना अन्नधान्य पुरवठ्याचं करायचं काम कोणी करायचं? म्हणजे मोठ्या प्रमाणात अन्नाचा तुटवडा येण्याची फार मोठी शक्यता आहे. ती जर का आपल्याला थांबवायची असेल तर SRTचा मार्ग हा आज आपल्याला समोर दिसतोय की ह्याने खरोखर म्हणजे कष्ट कमी होत आहेत, खर्च कमी होत आहेत, कर्ज काढायची परिस्थिती येत नाही, शेतकरी आत्महत्यातनं मुक्त होतोय आणि खरोखर शेतीला जर का संजीवनी देण्याचं काम कोणी करत असेल तर हे SRT तंत्रज्ञान करतंय असं म्हणायला काय हरकत नाही. ही माझ्या बोलण्याची म्हणजे एक अतिशयोक्ती होऊ शकते, पण ही सत्य परिस्थिती आहे. हे जे आम्ही बघतोय आता गेले 3 दिवस आम्ही ह्या सगळ्या मराठवाडा आणि विदर्भ भागामध्ये फिरतोय, त्याच्यामध्ये आम्हाला हेच दिसून आलं जे शेतकरी त्यांचे बोल आम्हाला सांगतायत तेच मी तुम्हाला इथे मांडण्याचा प्रयत्न करतोय, सांगतोय. तर SRT तंत्रज्ञान हे काय फार मोठी क्लिष्ट असं तंत्रज्ञान नाहीये, अतिशय साधं सोपं सहज म्हणजे सहज आपल्याला कळेल, सहज आपल्याला करता येईल असं तंत्रज्ञान आहे. कारण ह्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला ह्या गोष्टी करू नका असं सांगतोय, तुम्हाला नवीन ट्रॅक्टर घ्यायला सांगत नाही किंवा नवीन कुठलं एखादं बाजारातलं ऑर्गॅनिकचं प्रॉडक्ट किंवा कुठल्या गोष्टी विकत घ्यायला सांगत नाही आहोत. ह्या गोष्टी करू नका, हे नाही केलं तर तुमचा खर्च कमी होणार आहे, हे नांगरणी केली नाही तर तुमच्या जमिनीचा कर्ब वाढणार आहे, तुमची पिकं चांगली येणार आहेत. ह्या गोष्टी आपण ह्याच्यामधनं सांगतोय. तर असं ह्याच्यामध्ये ह्या गोष्टी आहेत. तर SRTच्या ह्या सगळ्या गोष्टी आम्ही आणखीन वेगळ्या पद्धतीने शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामध्ये हा इथे जो हा बोर्ड लावलेला आहे, हा बोर्ड असा आहे की SRTला आता ही आधुनिकतेची आपण जोड दिलेली आहे. तुमच्या प्रत्येकाकडे स्मार्टफोन आहे का? तर ह्या स्मार्टफोनवरती तुमच्या व्हॉट्सअप तुम्ही वापरता? व्हॉट्सअप वापरता का? तर ह्या व्हॉट्सअपवरती तुम्ही एक नंबर सेव्ह करायचा आहे. जो नंबर ह्याच्यावरती दिला आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे. तो नंबर सेव्ह केल्यावर तुम्हाला काय फायदा होणार आहे? तर ही अशी सेवा तुम्हाला विनामूल्य म्हणजे अतिशय फ्री आणि 24 तास आणि ही वर्षभर तुम्हाला वर्षानुवर्ष तुम्हाला हे म्हणजे उपलब्ध राहणार आहे. तर ही जी काय गोष्ट आम्ही तयार केली ह्याला आम्ही SRTचा कृषी रोबोट असं म्हणतो. SRTचा कृषी मित्र, कृषी रोबोट हा तुम्हाला, तुम्ही त्याच्यावरती व्हॉट्सअपला फक्त SRT नमस्कार किंवा हॅलो असा मेसेज जर का टाकलात व्हॉट्सअपला की तुम्हाला तो तुमच्याशी बोलायला लागतो. तुम्हाला 7 पिकांची तो माहिती देईल, ज्याच्यामध्ये मका, कापूस, सोयाबीन, कांदा अशी आणि कापूस अशी पिकं आहेत, त्याच्यामध्ये भात सुद्धा आहे. आता सध्या 7 पिकांची माहिती याच्यामध्ये आहे. आणखीन बाकीच्या पिकांवरती पण काम सुरू आहे. तर 7 पिकांची माहिती तुम्हाला हा नंबर, हा जो कृषी मित्र आहे, SRTचा कृषी रोबोट आहे, तो देणार आहे. तो नंबर जो आहे तो नंबर लिहून घ्या. नंबर सांगू, 96 730279 आणि 75. परत एकदा सांगतो, 9673027975. मराठीत सांगतो, 9673027975.